देवा, असं कसं नशीब आहे आपलं? एवढ्या जगामध्ये आपल्यासाठी तुला एक पोरगी सापडा ना का? आपल्यासोबतच्या पोरांना दोन दोन तीन तीन लेकरं झालेत आणि माझं तर आणखी लग्नाचाच पत्ता नाही. ए सांडा, उठ लवकर. काय काम आहे? गाय छाप आणायची का? नाही रे सांडा, दुसरं काम आहे. बाबा, तुम्हाला आधी सांगून ठेवतो, मी मटण आणायला जाणार नाही. ती मटणाची काळी पन्नी हातामध्ये घेऊन यायला मला लाज वाटती. सगळे पोरं माझ्याकडे बघून हसतेत. अरे तोंडवाशा, जरा ऐकून तर घे ना काय काम आहे तर. बर बोंबला. अरे चेपट तोंड्या, बाप आहे ना मी तुला, जरा माझ्यासोबत नीट बोलत जाय, नाहीतर तुला तोंडातून रक्त येऊस तर मारा मी तुला. बरं सांगा काय काम आहे? पोरगी बघायला जायचंय तुपल्यासाठी. मपल्यासाठी पोरगी बघायला जायचंय म्हणजे माझं लग्न फिक्स. म्हणजे माझ्या लग्नासाठी पोरगी बघायला जायचंय? ए खुळखुळ्या, ओरडू नको ना, शेजाऱ्या पाजाऱ्याला ऐकू जाईन. अरे गाढवा, शेजाऱ्याला जर माहीत झालं तर शेजारी मधातच बोटं घालतील आणि चोरी की मोड मोडू टाकतील. मग बस तसाच. त्याच्यामुळे सगळं चोरून चोरून करावं लागतंय. बरं बरं, मी आता ह्यावेळेस कोणाला पत्ताच लागू देत नाही. बरं आटप लवकर लवकर पिस्तुले. लग्न झाल्यावर मोपली पण एक बायको असन. मी तिचा नवरा, ती माझी बायको. मी तिचा नवरा, ती माझी बायको. नवरा बायको. बायको या शब्दामध्येच किती सुख आहे. बायको. ए पोरा, येडा बिडा झाला का काय? मनालाच बोलू राहिला. नाही गाई, मी जरा विचार करत होतो. बरं मग काय म्हणत होती साई? बोलण्या बोलण्याच्या नादामध्ये गेले विसरून. काय बोलायचं होतं मला तर आठवलं आठवलं. मी म्हणत होते पोरगी पाहायला जायच्या अगोदर त्या दाताला लाली बिली लाव, पांढरी गिंढरी. आ? पांढरी लाली आणि ती कशाला? अरे याच्या अगोदरच्या सगळ्या सोयरीकी तुझ्या त्या पिवळ्या झरीत दातामुळे तर मोडल्यात. बरं ये पोरा, आटपलं का? हो बाबा, आटपलं आटपलं. बरं पिंट्या, मी काय म्हणत होते, मोठ्या मामाला फोन लाव आणि बोलून घे लवकर. मग सोयरीक जमवायला त्यांना कशाला? त्यांच्याकडे पोरगी असून त्यांनी मला दिली नाही आणि सरकारी नोकरीवाला पोरग शोधून दिलीये. आता मपलं लग्न जमवायला मी त्यांना घेणार नाही अजिबात. अरे पिंट्या, असं करत नसते, तो तुपला मामा आहे. तो काय मपला मामा गिमा काही नाही, तो फक्त तुपला भाऊ आहे. बरं मी काय म्हणत होतो, फॅरेन लवली आहे का थोडीफार? आणि ती कशाला? मपल्याच तोंडाला चोपडायची होती थोडीफार. पोरगी तुमच्यासाठी नाही बघायची, पोरासाठी बघायची. अगं पण पोराचा बाप पण जरा बराबुरा दिसला पाहिजे ना. आहा, लोखंडाच्या भगुनीला किती पण घासलं ना तरी ते काय सोन्याचं होत नाही.
अगं म्हशीवानी तोंडाचे, तू तुपलंच तोंड बघ आधी. मग म्हशीवानी तोंड आहे का? मग माझ्यासोबत लग्न कशाला करायचं? दुसरी भेटत नव्हती ना म्हणून केलं, मजबुरी होती माझी मजबुरी. ओ आई बाबा, आज माझ्यासाठी पोरगी बघायला जायचंय आणि तुम्ही तुमच्याच भांडणाचा कार्यक्रम सुरू केला का इथंच?
ए पिंट्या, आटपलं का?
ए खुळखुळ्या, तू कशाला आलास?
पिंट्याला पोरगी बघायला जायचंय ना, मग मी नको का त्याला सोबत? सोकाने.
अरे तू आमच्या सोबत अजिबात नको येऊ, तू पनुती आहेस, पनुती. पनुती नाही रे, पनुतीचा बाप आहेस तू. सोबत आला म्हणजे आमची सोयरी नक्की मोडली म्हणून समज.
अहो काका, मी जर सोबत आलो नाही तर सोयरीक मोडलीच म्हणून समजा.
सोयरी कस काय मोडन?
अहो काका, सोयरिकी जमवायला हुशार चॅप्टर माणसं पाहिजेत.
म्हणजे खुळखुळ्या तुला काय म्हणायचंय, आम्ही मूर्ख आहेत का?
तसंच काहीच.
काय म्हणला?
काय नाही, काय नाही.